चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आहे, जी Update आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याची लेटेस्ट Update आली आहे की पुढील 72 तास हे संपूर्ण राज्यासाठी आहेत अत्यंत धोक्याचे. होय मित्रांनो, पुढील 72 तास हे आपल्या संपूर्ण राज्यासाठी आहेत अत्यंत धोक्याचे. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे पुढील 72 तास हे आपल्या संपूर्ण राज्यासाठी असणार आहेत अत्यंत धोक्याचे? तर लक्षात घ्या मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये एक अशा पद्धतीची चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाली आहे आणि ही जी स्थिती आहे तर याच्यामुळे आपल्याला राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा पुढील 72 तासात दिसणार आहे. आणि म्हणूनच म्हटलं जात आहे की पुढील 72 तास हे आपल्या राज्यासाठी आहेत अत्यंत धोक्याचे. मग राज्यातील कोणकोणत्या भागात पुढील 72 तासात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आणि ज्या भागात पुढील 72 तासात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार त्या असणाऱ्या भागामध्ये आपल्या जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश आहे अथवा नाही, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व त्याचबरोबर आपल्या सर्व कास्तकार बांधवांना एक नम्र विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि आपण सर्वांनी देखील माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होईल, एकीकडे आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात मिळेल, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला अवसान मिळेल, प्रोत्साहन मिळेल, हे मात्र 100% खरं. म्हणून सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update की आता पुढील 72 तास संपूर्ण राज्यासाठी आहेत अत्यंत धोक्याचे. मग पुढील 72 तास राज्यासाठी अत्यंत धोक्याचे का बरं आहेत? राज्यातील कोणकोणत्या भागात पुढील 72 तासात होणार जोरदार ते अतिजोरदार पाऊस? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर.
जर आपण बघितलं तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळासारखी या ठिकाणी परिस्थिती निर्माण होत आहे. याचा अर्थ असा घेऊ नका की बंगालच्या उपसागरात लगेचच चक्रीवादळ निर्माण होतंय. तर चीनमधून जे एक चक्रीवादळ आलं होतं ते भूभागाहून ट्रॅव्हल करत असताना बंगालच्या उपसागरात पोहोचले, पण ते आता डिप्रेशनमध्ये परावर्तित होत आहे आणि पुढे चालून डीप डिप्रेशनमध्ये परावर्तित होणार आहे. पण याच्यामुळे तुम्हाला सांगतो काही नुकसान होणार नाही, कारण चक्रीवादळ तर येणारच नाही. पण याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण मात्र वाढणार आहे. खास करून तुम्हाला सांगतो, जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा पुढील 72 तासांमध्ये कोकणातील सर्व जिल्ह्यात व त्याचबरोबर विदर्भातील सर्व जिल्ह्यात होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. जर पुढील 72 तासाचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर या सातही जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसणार. तुमचा प्रश्न साहजिक आहे की बंगालचा उपसागर पूर्वेकडे, कोकण पश्चिमेकडे, मग त्याचा प्रभाव इकडं कसा पडतो? तर लक्षात घ्या, जसं जसं डीप डिप्रेशन हे समोर जाते तसं तसं अरबी समुद्रातील बाष्प तिकडं ओढल्या जाते. अरबी समुद्राच्या बाष्पाला कोकण क्रॉस करून जावं लागते, तिथं पर्वत अडवतात, तिथं घाट अडवतात, त्याच्यामुळं या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होत असतो आणि त्याच्यामुळेच होणार आहे. त्याच्यानंतर सर्वात जास्त पाऊस या डिप्रेशनमुळे कुठं होणार आहे तर तुम्हाला सांगतो पूर्व विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. त्यानंतर बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ या उर्वरित विदर्भातील जिल्ह्यात सुद्धा मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला, नंदुरबार, धुळे आणि त्यासोबतच जळगाव, नाशिक, नाशिक पूर्व सगळीकडे पाऊस तुम्हाला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अति जोरदार दिसणार. मराठवाड्याचा विचार केला तर तुम्हाला सांगतो मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात येत्या 72 तासात मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. मग तुम्ही छत्रपती संभाजीनगर पकडा, जालना, परभणी, हिंगोली, बीड, त्यासोबत धाराशिव, लातूर, नांदेड सर्व जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. त्याच्यानंतर आपण मध्य महाराष्ट्रात आलो, अहिल्यानगरचा घाटमाथा, पुण्याचा घाटमाथा, कोल्हापूर साताऱ्याचा घाटमाथा या ठिकाणी अति जोरदार पाऊस होणार आहे. मैदानी प्रदेशामध्ये अहिल्यानगरमध्ये थोडा कमी पाऊस पडेल, पण पावसाची शक्यता चांगली आहे. पुण्यामध्ये पाऊस मध्यम ते जोरदार, कोल्हापूर सातारा मैदानी प्रदेश मध्यम ते जोरदार, सोलापूर आणि सांगली इथं पर्जन्य छायाचा प्रदेश सोडला तर सर्व ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे आणि पर्जन्य छायेच्या प्रदेशात सुद्धा हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशन म्हटलं पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा एरिया आणि कोकण अति जोरदार पावसाची शक्यता आहे.
त्याच्यामुळं आपल्या जीवाला जपून शेतातली कामं करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती, कारण अचानक ओढ्या नाल्यांना पूर येऊ शकतो. बळजबरी ओढा नाला क्रॉस करू नका. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट Update व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.